nagpur शहराला स्वच्छ सुंदर बनवण्यासाठी तसंच सौंदर्यीकरणासाठी महानगरपालिका विशेष प्रयत्न करत आहे. मनपाच्या हॉट मिक्स प्लांट विभागामार्फत शहराच्या विविध भागात रस्त्याचं डांबरीकरण करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. हे काम 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे.
मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्य अभियंता मनोज तालेवार यांच्या सहमतीनं आधुनिक हॉटमिक्स प्लांटचा वापर करून रस्त्यांचं डांबरीकरण अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं केलं जात आहे. मनपाच्या हॉटमिक्स प्लांट विभागानं हे काम सुरू करण्यासाठी शहर वाहतूक पोलीस शाखेशी देखील समन्वय साधला. शहरातील रस्त्यांचं डांबरीकरण केल्यानं नागरिकांची गैरसोय कमी होईल. नागरिकांना कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून डांबरीकरण करण्यात येणाऱ्या रस्त्यांवर उपद्रव प्रतिबंधक पथकाचे कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. मनपानं केलेल्या सर्वेक्षणात एकूण 53 किलोमीटर रस्त्यांची माहिती गोळा करण्यात आली. त्यानुसार मनपाच्या 10ही झोनमध्ये काम सुरू आहे. धंतोली झोन आणि हनुमान नगर झोनमध्ये हॉटमिक्स प्लांटनं रस्ते दुरुस्तीचं काम सुरू झालं आहे. सध्या हॉटमिक्स प्लांट विभागानं रामनगर चौक ते पांढराबोडी, छोटी धंतोली आणि रामदासपेठ येथील केअर हॉस्पिटल ते कल्पना बिल्डिंगपर्यंतचा रस्त्यांचं डांबरीकरण पूर्ण केलं आहे. मनीष नगर रोडचंही काम सध्या सुरू आहे.